नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. एस एस सी हॉल तिकिटावरील जात उल्लेखावरून सम्यक विद्यार्थी आंदोलन यांनी घेतली शिक्षण मंडळ विभागीय अध्यक्ष यांची भेट. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये होऊ घातलेल्या इयत्ता दहावीच्या हॉल तिकीटवरती जातीचा उल्लेख दिसून आला होता. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी हा प्रश्न गंभीरपणे उचलून धरून पाठपुरावा केला. विभागाने हॉल तिकीटवरील जातीचा उल्लेख हटवला. या संदर्भात वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्याकडून वाशी येथील शिक्षण मंडळ विभागीय अध्यक्ष राजेंद्र आहिरे यांच्यासोबत चर्चा केली. S News Maharashtraसाठी रवी बी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
मुलांचं समुपदेशन झालेलं नसतं, ते गणित किंवा एखादं रस रासायनिक इक्वेशन हातावर सोडवतात, भरारी पथक येत आहे म्हणतात तू कॉपीच केलं आहे आणि त्याला त्याचं वर्ष बाद होतं, त्याला क्लासरूममधून बाहेर केलं जातं, परीक्षेमधून बाहेर केलं जातं. दुसरा मुद्दा असा आम्ही त्यांच्यावर मांडला की जी आज सगळी शहरं आहेत मु महाराष्ट्रातली, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, नवी मुंबई असेल, इथं मोठी ट्रॅफिकची समस्या आहे. पाच पाच दहा दहा मिनटासाठी तो विद्यार्थी उशिरा पोचला तर त्याला परीक्षा केंद्रावर बसू दे दिलं जात नाही, त्याला वर्गाच्या बाहेर केलं जातं, त्यामुळे त्याचं शैक्षणिक नुकसान होतं. <coughs> तो मुद्दा आम्ही त्यांच्यावर मांडला. <coughs> त्यासाठी त्यांनी सांगितलं आम्ही सहकार्य करू म्हणून. तिसरा मुद्दा आम्ही त्यांना मांडला असा की की केंद्रावरती परीक्षा केंद्रावरती पाण्याची सोय नसते. जवळचं असलं भिवंडी, वाडा अशा ठिकाणी आम्ही पाहिलं की टॉयलेटला पाणी नसतं, पिण्याचं पाणी उपलब्ध नसतं, तर मुलांनी परीक्षेसाठी मग त्यांच्या सोयीसुविधांवर परिणाम झालेला असतो. तर अशा वेळेस त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करा, टॉयलेटला पाणी उपलब्ध करा, मुलांना पा पिण्याच्या पाण्याची सोय करा. इतकंच नाही तर मुला मुलगा परीक्षेच्या बोजाखाली दबलेला असतो आणि त्याचं ब्लड प्रेशर एक तर वाढलेलं असतं, तर परीक्षा केंद्रावर नर्स किंवा डॉक्टर हे उपलब्ध असले पाहिजेत, त्याची सोय झाली पाहिजे. तो एक मुद्दा आम्ही मांडला. दुसरा मुद्दा असा आहे की जवळजवळ बारावीला असलेली जी मुलं आहेत त्यापैकी पाच ते साठ टक्के मुलं ही परदेशात शिक्षणासाठी जात असतात. तर जर रिझल्ट जर वेळेवर लागला बारावीचा तर ही मुलं परदेशात वेळेत जाऊ शकतात, कारण रिझल्ट रिझल्टपासून तीन महिन्याचा गॅप असायला पाहिजे. तुम्ही इंग्लंडला जा, ऑस्ट्रेलियाला जा, कॅनडाला जा, अमेरिकेला जा, त्यांचं सप्टेंबर इंटेक असतं आणि सप्टेंबर इंटेकमध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी जून पा जूनपासून आपल्याला तत्काळ प्रोसेस करावी लागते त्या त्या विद्यापीठासाठी, तरच तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळू शकतं तो आणि व्हिसा मिळू शकतो. तर त्यासाठी मंडळाचा रिझल्ट हा वेळेवर लावा ही त्यांना विनंती केली, ती त्यांनी ग्राह्य मानलेली आहे की आम्ही वेळेत निकाल जो आहे तो आम्ही वेळेत लावू. दुस आणि नंतर त्या आम्ही त्यांना काही गोष्टी ज्या तांत्रिक अडचणी येतात विद्यार्थ्यांना त्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याबद्दल पण त्यांनी सांगितलं की आम्ही सहकार्य करू. तर अशाच पद्धतीची निदर्शनं, निवेदन देण्याचा कार्यक्रम मंडळाच्या सगळ्याच बोर्डावर आज महाराष्ट्रभर होतोय सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे आणि आज त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
वंचित बहुजन आघाडीने आताच मला निवेदन दिलेलं आहे आणि जे काही हॉल तिकीटवरती जा संवर्गाचा, जातीचा संवर्गाचा उल्लेख होता, ते राज्य मंडळाने अठरा एक दोन हजार पंचवीसला एक परिपत्रक प्रकटन जारी केलेलं आहे. त्यानुसार तो संवर्ग आता हॉल तिकीटवरून वगळण्यात आलेला आहे आणि विद्यार्थ्यांना पंचवीस तेवीस तारखेपासून नवीन जे फ्रेश हॉल तिकीट आहे त्याची लिंक उपलब्ध होणार. संबंधित शाळांनी, मुख्याध्यापकांनी ते डाउनलोड करायचं आहे, त्याच्यावरती स्वाक्षरी करून विद्यार्थ्यांना नवीन हॉल तिकीट द्यायचं आहे.
एका दिवसामध्ये त्यांच्यापर्यंत हा संपूर्ण मेसेज जाईल विद्यार्थ्यांपर्यंत असं वाटतं?
हो हो प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक मुख्याध्यापक जे जिथं दहावी आणि बारावीचं बारावीचे वर्ग प्रत्येक इथं प्रत्येक शाळेत असतात, तर ते मुख्याध्यापकांना ते लिंक गेलेली असते. ऑलरेडी ही प्रोसेस आहे आणि त्याच्यावरून ते डाउनलोड करून घेतील आणि विद्यार्थ्यांना देतील.
हा.